नमस्कार सर्वांना. हे बघा, मी ही सँडविचचं स्टँड मागवले. पार्सल आलं आहे आमचं आज. तुम्हाला दाखवते, असं आहे. मी आजच तुम्हाला करून दाखवणार आहे सँडविच. हे बघा, असे. चला तर आपण बनवू आज लगेच.
चला तर आपण आज सँडविच बनवूया. मी जी नवीन आणलेलं आहे नाही, त्याच्यामध्ये सँडविच बनवते मी. बटाटा उकडून घेतला आहे आणि कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि ही मिरची वाटलेली. हे बघा, ह्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी टाकली मी बटाटा बनवण्यासाठी.
बघा, कसा तयार झाला आहे बटाटा हा. असा ही सँडविचमध्ये आम्ही साधा आणि साधंच करतो सँडविच. ह्यात शेजवान चटणी वगैरे नाही टाकली, वरनं टाकूनच खाताना टाकतो.
हे असं थोडंसं प्रेस करते बटाटं.
असं बटाटा भरते मी. आता असं ब्रेड ठेवते.
असं ठेवते ह्याच्यावर. ह्याच्यात ना आपण थोडंसं तूप टाकू.
ही गॅसवर ठेवले मी पात्र गरम व्हायला. थोडंसं त्यात तूप टाकते. असं थोडं तूप टाकलं त्याच्यामध्येच.
लाईटवरचं पण आहे बरं का, ही लाईटवरचं ॲटोमॅटिक.
आता हे आपण सँडविच ठेवून देऊ.
पण मग आम्ही काय केलं, आम्हाला थोडंसं गॅसवरचंच आवडलं म्हणून आम्ही गॅसवर मागवायचं
हे झाकून ठेवलं आणि मग असं ही आलटी पलटी दोन्हीकडनंही आपण हे हँडलला धरून ह्या साईडनं भाजलं की दुसऱ्या साईडनं पण हँडलनेही पलटी करायचं असं.
गॅस चालू आहे बारीक, थोडंसं जास्त मोठा पण आहे आणि जास्त बारीक पण नाही गॅस असा ठेवला मी.
हे बघा, पलटी करून ठेवलं मी. हे असं तयार झालं. ही असं मस्त क्रिस्पी भाजल्या गेले.